आपला लाडका भाऊ गोरेगावात आता पोहोचलेला आहे. हायफाय ओबेरॉय मॉलच्या सिग्नल जवळच खड्डे आणि त्यामुळे होणारी वाहतूक कोंडी त्यांना अनुभवली आहे. वेस्टर्न एक्सप्रेसवेवरचे खड्डे कसे बुजवले जातात याचं प्रात्यक्षिक देखील भाऊला बघायला मिळालंय. गडबडीत बुजवलेल्या खड्ड्यांचं पुढे काय होतं हे पाहायला आपणही जाऊयात आणि पाहूयात भाऊचा धक्का.
तर मंडळी, रस्त्यावर अशी खडी थोडीशी भुरभुर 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 उडताना दिसली. सगळीकडे असं नुसतं आपल्याला असं वाटलं की आपण राजस्थानमधून फिरतोय का, असा जर तुम्हाला फील आला तर लक्षात घ्या, तिथं नुकताच रस्ता बुजवण्याचं काम झालेलं आहे आणि मग ती नुसती खडी इकडं तिकडं पडत असते आणि उडत असते. पण आता हा वेस्टर्न एक्सप्रेस हायवे, इथं हा ओबेरॉय मॉल सगळा चकचकाट नुसता, पण रस्त्याची काय अवस्था आहे बघा. इथं बघा, हे असे खड्डे आहेत. हे इथं जो मोठा खड्डा आहे, या मोठ्या खड्ड्यामुळे सगळं जाम होत आहे. त्यामुळं साधारणतः दोन मिनिटाचा रस्ता कापायला माणसाला आणि वेस्टर्न एक्सप्रेस हायवेला यायला साधारणतः वीस मिनिटं लागतात.
आप सड़कों के बारे में पूछ रहे हो, मेरा ये कहना है कि सड़कें कहाँ हैं?
जी जी हाँ
सड़कें खड्डों में हैं कि खड्डे सड़कों में हैं?
हाँ
आप इन खड्डों को कैसे भरोगे अगर पैसे अपनी जेब में भरोगे?
हाँ
म्युनिसिपालिटी के कमिश्नर इस सड़क पे नहीं जाते, स्टेट के सी एम इस सड़क पे नहीं जाते?
हम्म हम्म
जाते हैं ना, तो उनको मालूम है ना कि यहाँ प्रॉब्लम क्या है, तो क्यों नहीं करते ठीक? हमें कह रहे हैं टैक्स भरो, देश को आगे ले जाओ, खड्डों से देश थोड़ी आगे जाएगा।
हम्म हम्म
किती बोललं तरी खड्डे थोडी ना मुजणार आहेत ते.
नाही नाही, पण बोललं नाही, पण निदान कंप्लेंट केली तर खड्डे बुजतील की नाही?
कंप्लेंट कोणाला करायची, किती आणि किती करायची?
हा,
बाईकवर जास्त त्रास होतो. कितीही बोललं तरी ते खड्डे काही मुजणार नाहीयेत.
रस्ते बुजवण्याचं काम अजून इथपर्यंत आलेले दिसत नाहीये. रस्ते बुजवण्याचं काम आपण बघितलं होतं ना, ते कसं झालं होतं? भाऊनी कुठं कुठं कसं कसं काम चाललंय याचा शोध घेतला आणि तो शोध घेत असताना माझ्या लक्षात असं आलं की इथं ह्या पद्धतीचं खड्डे बुजवण्याचं काम सुरू आहे. हे याच्यामध्ये काय काय मटेरियल तुम्ही वापरताय?
आपण प्युअर ब्लॉक वापरतो याच्यात साहेब.
हेवर ब्लॉक.
हां, आणि ग्रीड पावडर वापरतो खाली टाकण्यासाठी.
हां हां
त्याच्यावरती आपण प्युअर ब्लॉक लावतो आणि त्याच्या साईडला आपण खपची टाकतो चार नंबर फोर्टी एम एमची खपची टाकतो त्याच्यामध्ये, म्हणजे जेणेकरून साहेब ते लॉक लॉकिंग राहतो आणि ते परत निघत नाही साहेब.
हां हां या काम हां
हे पावसात साहेब ना किती चांगलं जरी डांबर आणलं ना आपण, त्याचं प्रमाण म्हणजे या पावसा प्रमाणामुळे ते खराब होतो ते.
हां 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 ओके. या सगळ्या कामाला किती वेळ लागतो?
पंधरा ते पंधरा मिनटं साहेब एका खड्ड्याला आपल्याला लागतं प्युअर ब्लॉक.
पंधरा मिनिटं एका खड्ड्याला.
हां, कारण की खोदून वगैरे व्यवस्थित आपण प्युअर ब्लॉक लावावा लागतो साहेब त्याला.
हा, हा हम्म
पुढे असा हा खड्डा आहे तर त्याला स्क्वेअर म्हणजे चौकोन जसं तसं लावलं ना साहेब ते परत निघणार, म्हणून त्याला स्क्वेअर करून सरळ करून आपण प्युअर ब्लॉक बसवलेत ना साहेब तर ते व्यवस्थित राहतात असं.
हा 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 अच्छा, बर, चांगलं आहे. इंटरनेटवर व्हायरल झालेला एक व्हिडिओ या निमित्तानं मला आठवला. त्याच्यामध्ये एक ट्रक येतो, त्याच्यामधनं एक कामगार उतरतो, अख्खा ट्रक अद्ययावत असतो, सगळी मशिनरी रेडी असते. त्यानंतर तो एकटाच माणूस ते सगळं खोदून काढतो. त्याच्या मदतीला दुसरा माणूस खाली उतरतो. दुसरा माणूस मग डांबर, खडी, रेती, त्यांची जी काय टेक्नॉलॉजी असेल, जे काय मटेरियल असेल ते त्याच्यामध्ये टाकतो आणि मग त्याच्यावरून रोलर फिरवला जातो. अशा मिशिनी जर आपल्या मुंबईत आल्या तर काय बिशादेवर रस्त्यावर खड्डे होण्याची, आ? आणि जरी खड्डे झाले तर एक अर्ध्या तासात सगळे खड्डे सफाचट. मशीन्स तर येतील, मशीन्स काम त्यांचं चोख पार पाडतील. पण तुमच्या लक्षात आलं असेल मला काय म्हणायचंय, ते झाल्यानंतर पण दोन दिवसांनी आपण तिथे जाऊन बघितलं की त्याची अवस्था काय आहे ती. हा हा खड्डा सगळा भरत असताना आपण इथं होतो तेव्हा आपण सगळी टेक्निक समजून घेतली होती, तो खड्डा कसा बुजवला गेला, काय झालं. आज त्या खड्ड्याची अवस्था बघा काय झालेली आहे नेमकी. आता काय म्हणायचं त्याला, आभाळच फाटलंय तर आणखीन आपण ठिगळ कुठं कुठं लावणार. बरं, लोक बिचारे काम करतात बरं का, पण त्याचा उपयोग किती होतोय हे सगळं बघितलं. आणि हा तसा व्ही I P road आहे. आपण इथून पुढे जाऊन जरा बघूया पुढच्या रस्त्याची काय अवस्था आहे. या माझ्या कसं काय पडलं तिथं?
ते खड्डे खूप जरा मोठे मोठे आहेत ना आणि बॅलन्स पण सावरता येत नाही त्या खड्ड्यांमधून वगैरे.
पण बरं आहेस ना आता, नीट आहेस ना?
हो, आता नीट.
सावकाश जा.
मी या एरियात राहतोय आणि मी नेहमी पायी शक्यतो इकडं फिरत राहतो.
हा,
आपण लक्ष नसतं आणि पटकन जवळून जर वाहन गेलं तर ते पूर्ण सर्व त्याच्या ते गटर, ते पाणी खड्ड्यामधलं सर्व आपल्या कपड्यावर उडतं आणि घाण पडतं.
पाणी. हा हा, म्हणजे चालताना पण ह्या खड्ड्यांचा त्रास होतो.
म्हणजे चालताना सुद्धा खड्ड्यांचा खूप त्रास होतो. आता बऱ्याच वेळा इथं शटडाऊन घेतात, दोन दोन तीन तीन महिने रस्ते बंद ठेवतात, पण त्याचा काही म्हणजे म्हणावा तसा उपयोग होत नाही.
हम्म हम्म तर ओबेरॉयपासून सुरू होणारा हा प्रवास इथून असाच पुढे चालत राहतो. पण आता ह्या चौकामध्ये जर तुम्ही बघितलं तर इथे कितीतरी खड्डे आहेत. आत्ता आपण जी खड्डे बुजवण्याची एक प्रोसेस बघितली ती प्रोसेस पण इथं काहीतरी झाल्यासारखी दिसते, पण मला त्याचा फार उपयोग झालेला वाटत नाही, कारण आणखीन नवीन काही खड्डे इथे तयार झालेले आहेत. सकाळच्या वेळात मात्र इथं खूप ट्रॅफिक असतं, कारण पुढं इन्फिनिटी पार्क नावाचे I T park आहे. इथे तुम्ही जर बघितलं तर चार ठिकाणाहून वेगवेगळे प्रवाह येताना दिसतात आणि सकाळी मात्र इथं जाम झालेलं असतं, कारण इथं कुठल्याही प्रकारचं सिग्नल नाही आहे. आपलं हे खड्डे पर्यटन चालूच राहणार आहे. तुम्ही हे खड्डे पर्यटन पाहत राहा. पाच मिनिटात घर बसल्या मुंबईतला एक स्पॉट बघण्याची संधी म्हणजे भाऊचा धक्का.